नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे किल्लेदार मात्र सुभेदारांना फोन करतो आणि अर्जुन फोन उचलतो, तेव्हा मात्र तिकडनं रविराज बोलतो. तर तेव्हा आता सुभेदार म्हणतात की हो बोला. तर दुसरीकडे आता रविराज म्हणू लागतो, खरं तर मी सिनियर म्हणून नाही, तन्वीचा वकील म्हणून फोन करतो आहे. आता ती चौकशीला सामोरे जाणार नाही. तेव्हा मात्र तो म्हणतो, हो याची मला गॅरंटी होतीच, पण मला कारण कळेल का? तेव्हा रविराज म्हणतो, तिची तब्येतही ठीक नाही आणि तिची तशी अवस्थाही नाही. तेव्हा मात्र इकडे अर्जुनला हसू येतं. तर पुढे तो म्हणतो की मला असं वाटतं की माझी मुलगी फक्त या केसमध्ये एक साक्षीदार आहे, तर तुम्ही जरा तोंड सांभाळून बोलावं आणि तिला या केसमध्ये जास्त इन्व्हॉल्व नाही केलं तर बरं होईल. दुसरीकडे अर्जुन म्हणतो, चौकशी तीच लोक रोखतात ज्यांना काही लपून ठेवायचं असतं. तेव्हा आता रविराज म्हणतो की तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे ते तुम्ही डायरेक्ट कोर्टातच विचारा. दुसरीकडे आता अर्जुन त्याला काही बोलायला जाणार तर रविराज मात्र फोन कट करून देतो. इकडे आता अर्जुन सायली आणि चैतन्याला सांगतो, मला माहितीच होतं ही प्रिया चौकशी होऊ देणार नाही आणि ती बरोबर सिनियरचा वापर करणार ह्याची कल्पना मला होतीच. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की प्रिया मुद्दामूनच रोडवर नाटक करते की तिची तब्येत खराब होते आहे. इकडे अश्विन मात्र तिची काळजी घेत असतो. तेवढ्यात मात्र महिपतच्या गाडीने त्याला धक्का लागतो आणि दुसरीकडे प्रिया महिपतसोबत अश्विनला घरी घेऊन येते आणि हे सगळं बघितल्यावर कल्पना ओरडते, या आधीसुद्धा तुम्ही अर्जुनला त्याच्यापर्यंत पोहोचू शकला नाही म्हणून तुम्ही माझ्या नवऱ्याला अटक केली. आणि दुसरीकडे मात्र आता महिपत म्हणतो, अहो पण ह्या वेळेला खरंच त्यांना चुकून धक्का लागला आहे. तर अर्जुन मात्र आता महिपतची कॉलर पकडतो आणि त्याला म्हणतो, जर का माझ्या भावाच्या केसाला जरी धक्का लागला ना तर मी तुला उभा चिरेल महिपत. आणि असं म्हणून मात्र आता इकडे महिपतला अर्जुन धमकावतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.